आपला एक मराठी बांधव जरांगे पाटील एक योद्धा म्हणून त्यांनी याचं नेतृत्व केलं, त्यांना यश आलं. सरकार एक निमित्त असतं, परंतु मला वाटतं याची अंमलबजावणी होण्यामध्ये सगळ्यांनीच सहकार्य करावं अशी माझी त्यांना विनंती आहे. पण सरकार आपली भूमिका प्रभावीपणे न्यायालयात मांडेल त्याच्याबद्दल मी म्हणजे निश्चितपणे मांडेल आणि न्यायालयामध्ये सुद्धा मला यश मिळेल याची मला खात्री आहे. मला वाटतं व्यक्तिगत समाधान आहेच आहे,
भाई थोडा पाठीवर ना.
परंतु खरं म्हणजे यशाची शिल्पकार कोणी असतील ते आमचे नेते आणि लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी आहेत. कोणताही निर्णय करताना त्याला एक फार मोठं पाठबळ लागतं आणि मग या सगळ्या निर्णय प्रक्रियेमध्ये सातत्यानं किमान रोज माननीय मुख्यमंत्र्यांसमोर चर्चा व्हायची, त्यातल्या त्रुटी काय आहेत, उणिवा काय आहेत, काय कायदेशीर प्रश्न निर्माण होऊ शकतात, त्याला त्यासाठी पर्याय काय आहेत, आणि या विषयाचं या विषयाबद्दल सातत्यानं त्यांचं मार्गदर्शन लाभलं. कारण खरं म्हणजे विनाकारण त्यांच्या त्यांना बदनाम करण्याचा काही म्हणजे प्रयत्न करतो, परंतु कालच्या निर्णयामुळं खरं म्हणजे जरांगे पाटील तर खरं ते शिल्पकार आहेतच, कारण अतिशय निस्पृह आणि निस्वार्थीपणे त्यांनी आंदोलन चालवलेलं आहे. परंतु हे घडून हे हा निर्णय प्रक्रियामध्ये हे सगळं घडून आणण्यामध्ये माननीय देवेंद्रजींचा अतिशय सिंहाचा वाटा होता. म्हणून खरं म्हणजे त्यांचं सुद्धा मी मनापासून अभिनंदन करतो. कसं आहे की मराठा आरक्षणासंदर्भात यापूर्वी अनेक मराठा समाजाच्याच लोकांनी वेगळ्या प्रतिक्रिया देत किंवा वेगवेगळे त्या मतभेद व्यक्त करून खरं म्हणजे हे आरक्षण आरक्षणाला अधिक आरक्षणाचा संघर्ष अधिक मजबूत होण्यापेक्षा तो मला वाटतं त्यात या सगळ्या वेगळ्या विचारप्रवाहामुळे तो डायल्यूट होत गेला. तर माझी सगळ्यांना या निमित्ताने एवढीच विनंती आहे की सरकारने एक पाऊल पुढे टाकलेलं आहे. आता एक काय निर्णय प्रक्रियेतून काय पुढे येत आहे, किती कशा पद्धतीने पुढे जाईल या दृष्टीने सगळ्यांनी सहकार्य केलं पाहिजे अशी माझी त्यांना विनंती आहे.
पर
वेगवेगळे मतमत प्रवाह निर्माण करून शेवटी त्यातून आरक्षण मिळालं का आपल्याला?
हे असं चुकीचं होतं, ते बरोबर होतं, योग्य नाही, ते योग्य आहे. ठीक आहे ना. मग ह्या सगळ्या तुमच्या मागच्या तीन चार वर्षाच्या सगळ्या तुम्ही ज्या जी मतं व्यक्त करीत होता तर त्यातून खरं आरक्षण आपल्याला मिळालं नाही मिळालं, ते अपयश पदरात पडला. आता एक निदान जो निर्णय सोळा टक्क्याचा मान्य देवेंद्रजींनी घेतला आरक्षण देण्याचा चौदा एप्रिलमध्ये, तो उच्च न्यायालय पण सर्वोच्च न्यायालयापर्यंत टिकला. आणि ह्या महाविकासच्या नेत्यांनी ते घालवलं आरक्षण, त्यावेळी खरं म्हणजे मराठा समाजाच्या सगळ्या विचारवंतांनी एकत्र येऊन त्याचा कुठेतरी खंबीरपणे विरोध करायला पाहिजे होता, त्याला उघडं पाडायला पाहिजे होतं. असं काही घडलं दिसत नाही. आणि दहा टक्के आरक्षण मग नंतर महायुतीने दिला, शिंदे साहेब मुख्यमंत्री होते, देवेंद्रजी अजितदादा उपमुख्यमंत्री होते. आता सुदैवानं सरकारच्या इच्छाशक्तीमुळे अद्यापही ते सर्वोच्च न्यायालय टिकून आहे, अंमलबजावणी सुरू आहे. मला वाटतं खरं ह्या सगळ्या याच्या पार्श्व याचा सगळ्या विचार करता आता मला वाटतं सगळ्या ह्या विचारवंतांनी या सगळ्या निर्णयावर टीका करण्यापेक्षा काही दिवस शांतपणे बसावं. आपला एक मराठी बांधव जरांगे पाटील एक योद्धा म्हणून त्यांनी याचं नेतृत्व केलं, त्यांना यश आलं. सरकार एक निमित्त असतं, परंतु मला वाटतं याची अंमलबजावणी होण्यामध्ये सगळ्यांनीच सहकार्य करावं अशी माझी त्यांना विनंती आहे. खरं म्हणजे मला वाटतं तो त्यांचा गैरसमज आहे, असं काही विशिष्ट समाजाकरता डोळ्यासमोर ठेवून नाही. जो त्या शेवटी हैदराबाद गाजीकर काय आहे की त्याच्यामध्ये जसं ब्रिटिश राजवटीमध्ये नंतरच्या काळामध्ये जे निजाम स्टेटच्या बाहेर जिल्हे होते त्या ठिकाणी बाय नेम तिथे तुमच्या नोंदी आहेत. त्यामुळे आज पश्चिम महाराष्ट्रामध्ये, उत्तर महाराष्ट्रामध्ये किंवा विदर्भामध्ये ऐंशी टक्के नव्वद टक्के त्यावेळी जी शेती करणाऱ्या लोकांना कुणबी दाखले मिळाले. आता हे सगळे हैदराबाद गाजीक्रम तो नंबर आहे, नाव नाही. आता त्याची स्क्रुटिनी होते, स्क्रुटिनी होणार, स्क्रुटिनी करणारे जी पात्र असतील, जी पात्र लोक आहेत तर त्यांना संधी दिली पाहिजे ना. तुम्ही त्यांना कसं तुम्ही प्रवाहाच्या बाहेर ठेवणार? मला वाटतं तो एक धाडसी धाडसी निर्णय केला, पण त्यातून जी मागे सरकारची भूमिका तर आजही सांगितलं पाहिजे की कुठेही ओबीसीच्या आरक्षणाला त्यामुळे धक्का लागणार नाही आणि त्यामुळे विनाकारण त्यासाठी गैरसमज करून घेण्यापेक्षा मला वाटतं जे वास्तव आहे ते आपण स्वीकारलं पाहिजे. आम्ही काही कोणाचं आरक्षण काढून घेत नाही, किंबहुना वंचित राहिलेल्या मराठा बांधवांना यातून न्याय देण्याची भूमिका सरकारची आहे. नाही, शेवटी याच्यामध्ये न्यायमूर्ती शिंदे साहेबांचं मत आपण घेतलं, कारण ते त्या राज्य सरकारने वतीने नेमलेल्या समितीचे प्रमुख आहेत आणि त्या या सगळ्या विषयाची ते सातत्यानं त्याबद्दल माहिती घेत आहेत. माननीय ॲडव्होकेट जनरल आपल्या राज्याचे, त्यांचंही मत घेतलं आहे.
अंतिमतः मग माननीय मुख्यमंत्री महोदयांनी दोन्ही उपमुख्यमंत्री महोदयांचे त्याच्यात मत घेतलेलं होतं. मला वाटतं इतकी व्यापक चर्चा करून आणि आमच्या उपसमितीमध्ये महायुतीचे तिन्ही पक्षाचे आमदार महोदय त्यामध्ये होते, त्यांचंही सातत्याने विचारविनिमय सुरू करून त्यांचंही त्याच्यामध्ये मत आम्ही आजमावून घेतलेलं आहे.
Starting starting स्टार्टिंग पासून.
मला वाटतं इतकं घाईघाईने निर्णय झाला नाही, अतिशय विचारांची व्यापक चर्चेतून वेगवेगळ्या मतप्र वेगवेगळे मतं जाणून मग हा निर्णय केलेला. मला खरं म्हणजे आता मी मागे लक्ष्मण हाके यांना सल्ला दिलेला आहे की तुम्ही अन्य लोकांच्या आरक्षणामध्ये का लुटबुट करता, तुमच्या राजकीय पोळ्या का भाजून घेता तुम्ही या आरक्षणाच्या मुद्द्यावर? ज्यांचं आरक्षण मिळतं त्यांना ते मिळणारच आहे. तुमचं ओबीसीचं आरक्षण कोणी काढून घेत नाही ना. मला वाटतं एखाद्या विषयाबद्दल उपसमितीला उपसमितीचं अज्ञान आहे का आम्हाला काही कळत नाही. आता ज्यांना फार कळतं त्यांनी अतिशहाणपणा करू नये एवढीच माझी अपेक्षा आहे. असं की रोहित पवारांना अजून काहीच समजलेलं नाही काय आंदोलन आहे. मला वाटतं रोहित पवारांचं सगळं राजकारण आता ते स्वतः ते स्वतः बोलतात, ते त्यांच्या त्यांच्या काका काकांचं बोलतात ते समजत नाही. एकदा माहिती घेतो मी म्हणजे त्यांचे आजोबा, त्यांच्या त्यांच्या आजोबांचं त्यांना मार्गदर्शन आहे, ज्यांनी मराठा समाजाला आरक्षण मराठा आरक्षणामधून वंचित ठेवलं.
मराठा मराठा आरक्षणासंदर्भात मराठा आरक्षण.
चौऱ्याण्णव साली मंडल आयोगातून दिलं नाही, त्यावेळी मंडळ आयोग निर्णय झाला. नंतर स्वतः सांगितलं की मराठ्यांना आरक्षण मिळू शकत नाही. म्हणून त्यांनी एकदा आजोबांचा सल्ला घेतला पाहिजे, त्यांना विचारलं पाहिजे आपण आरक्षण काय देऊ शकलो नाही. म्हणजे हे नंतर मग मला वाटतं त्यांना अजून बरं शिकायचं आहे, इतकं उथळपणा त्यांनी दाखवू नये एवढी माझी अपेक्षा आहे. नाही तर कसं आहे की काही ना निर्णय पटेल, काही ना पटला नसेल, काही काहींचा विरोध असेल, तर शेवटी नैसर्गिक प्रक्रियेमध्ये कोणीतरी विरोधात जाणार, न्यायालयात जाणार, तर ते आता आपण थांबू शकत नाही ना. पण सरकार आपली भूमिका प्रभावीपणे न्यायालयात मांडेल त्याच्याबद्दल मी म्हणजे निश्चितपणे मांडेल आणि न्यायालयामध्ये सुद्धा आम्हाला यश मिळेल याची मला खात्री आहे. कारण जो निर्णय झाला, मी माझ्या भाषणात स्टेजवर सांगितलं की ह्या सगळ्या निर्णय प्रक्रियेमध्ये हा निर्णय घडवून आणण्यामध्ये माननीय देवेंद्रजी फडणवीस यांना श्रेय दिलं पाहिजे. आणि ते आपण काल जाहीरपणे बोललोय. म्हणजे संजय संजय राव हा सुचतं शांतपणे, कारण नेहमीच त्यांना सगळं उशिरा सुचतं, म्हणून त्यांची या पक्षाच्या अधोगती अशी होत चाललेली आहे. सोळा टक्के आरक्षण जे माननीय देवेंद्रजींनी चौदा ते एकोणीसच्या काळामध्ये मुख्यमंत्री दिलं, ते कोणत्या मुख्यमंत्र्याला जमलं नाही ना. ते म्हणून ज्या ज्या मराठा नेत्यांनी मराठ्यांच्या मतावर राजकारण केलं, सत्ता भोगली, त्यांनी आता खरं याच्यात आत्मचिंतन करून यापूर्वीच्या आत्मपरीक्षण करण्याची गरज आहे. नाही नाही ते दोघं अजिबात लांब नव्हते. दोघांचा नेहमीच सगळ्यात चर्चेत सक्रिय भाग होता. माझी सातत्यानं अजितदादांची, शिंदे साहेबांची चर्चा व्हायची, आम्ही काय करतोय, कशी प्रक्रिया पुढे राबवतोय, त्यात काही ते मला सूचना करायचे. त्यामुळे मला वाटतं अतिशय समन्वयानं आणि सगळ्यांना विश्वासात घेऊन हा निर्णय झाला.